देख के मुझे क्यों तुम देखते नहीं यारा, ऐसी बेरुखी हाँ सही तो नहीं। मैं वो रंग हूँ जो चढ़ के कभी छूटे ना, मैं वो रंग हूँ जो चढ़ के कभी छूटे ना दामन से।
लेके पहला पहला प्यार, भर के आंखों में खुमार, लेके पहला पहला प्यार, भर के आंखों में खुमार, जादू नगरी से आया है कोई जादूगर, लेके पहला पहला प्यार, भर के आंखों में खुमार, जादू नगरी से आया है कोई जादूगर, लेके पहला पहला प्यार.
नमस्कार. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. नमस्कार पेणकर, नमस्कार रायगडकर. खरं तर स्वररंग आयोजित पेण फेस्टिव्हल 2025 आज आपण या ठिकाणी आजचा नियोजित कार्यक्रम घेतलेला आहे, तो अर्थातच सर्वांच्या पसंतीचा, अर्थात मिस्टर रायगड 2025.
हॅलो हॅलो.
या स्वररंगानं या ठिकाणी भरपूर काही दिलं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रम या ठिकाणी आनंदामध्ये होतोय आणि तुमचं सर्वांचं प्रेम या कार्यक्रमाला मिळतोय, त्यामुळे नक्कीच हा कार्यक्रम द्विगुणित होताना आम्ही पाहतोय. एकदा हे सर्व स्पर्धक कसे वाटले तुम्हाला? एकदा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. क्या बात आहे. खरं तर ट्रेडिशनल राऊंड आहे, पहिला पारंपरिक राऊंड आपण या ठिकाणी घेतलेला आहे. या कार्यक्रमामध्ये दोन राऊंड आपण घेणार आहोत. आपले परीक्षक देखील आहेत. एक विनंती आहे, जे आमचे परीक्षक बसलेले आहेत त्यांच्या समोर कृपया कोणी येऊ नका, कारण दोन राऊंडमध्ये ही स्पर्धा या ठिकाणी यशस्वीरित्या पार पडणार आहे. त्यामुळे खरं तर परीक्षकांना देखील मोठं चॅलेंज असेल. आणि ज्या समोरचे दोन बेंच आहेत तिथे मान्यवरांसाठी विशेषतः या ठिकाणी दोन लाईनी आमच्या असणार आहेत, ही सुद्धा महत्वपूर्ण सूचना. स्वररंग आयोजित पेण फेस्टिव्हल 2025 कार्यक्रमाचे मुख्य प्रायोजक उज्ज्वला हावरेल एजन्सीच्या माध्यमातून या ठिकाणी आणि मीडिया पार्टनर्स व भारत आणि साज मराठी वृत्तवाहिनी, तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रस्तुतकर्ता मराठी माणसाच्या हक्काचे शॉप अर्थातच सौरभ मोबाईल यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम आपण साजरा करीत आहोत. तर लगेच मी या ठिकाणी जास्त वेळ न घेता या कार्यक्रमाकडे आपण वळूया. खरं तर ट्रेडिशनल राऊंडमध्ये आपण या ठिकाणी याच राऊंडमध्ये आपण त्यांची सर्व स्पर्धकांची ओळख देखील आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे जास्त वेळ न घेता मी लगेच स्पर्धकांना इथे अनाउन्समेंट करणार आहे. त्या त्या स्पर्धकाने आपण या ठिकाणी येऊन आपली ओळख द्यायची आहे. तर मी स्पर्धक क्रमांक 1 ला इथे मी आमंत्रित करतोय, प्लीज इन्फॉर्म.